Audio Jungle.
सर्वसामान्यांची जीवनोन्नती आणि अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी पतसंस्थेची भूमिका महत्त्वाची आहे. निश्चितपणे श्री विठ्ठल अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी सभासदांना न्याय देईल, असा विश्वास तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी व्यक्त केला. जत इथं नव्यानं सुरू झालेल्या श्री विठ्ठल अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी नायब तहसीलदार बाळासाहेब सवदे, मनसेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, पतसंस्थेचे सर्वेसर्वा कृषीदूत केंचप्पा विठ्ठल कोळी, जत तालुका फर्टिलायझर्स असोसिएशनचे सचिव अर्जुन सवदे, प्रकाश बंडगर, सविता कोळी, श्रीशैल कोळी, आमिर काकतीकर, सुभाष कोळी, हनुमंत येळगार, द्राक्ष सल्लागार प्रशांत घेज्जी, उमाकांत घेज्जी, प्रकाश नरळे आदी उपस्थित होते. केंचप्पा कोळी यांनी सांगितलं, संस्थेच्या माध्यमातून सभासद आधुनिक पद्धतीच्या सुविधा ग्राहकांना देणार आहे. ठेवी आणि कर्ज यांच्यावर insurance, net banking, phone bill, light bill, सोने गहाण तारण आदी सुविधा ग्राहकांना देण्याचा मानस आहे. Artha Rajya News Marathi साठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.